मुलांच्या बौद्धिक वाढीसोबत त्यांचे मनोबल, संस्कार आणि नागरिकत्वाची जाणीव अधिक महत्त्वाची आहे. चांगले नागरिक घडवायचे असतील तर संविधानाचे शिक्षण शालेय पातळीवर पोहोचलेच पाहिजे, असा विश्वास विरारमधील यश विद्या निकेतन शाळेने व्यक्त केला आहे. आणि त्यासाठी विद्यार्थ्यांना सक्षम, सजग आणि देशप्रेमी पिढी म्हणून घडवण्यासाठी शाळेने संविधान शिक्षणाचा महत्त्वपूर्ण उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला असून इयत्ता आठवी, नववी, दहावी तसेच पुढे अकरावी, बारावीपर्यंत संविधानाचा विषय अभ्यासक्रमात समाविष्ट केला जाणार आहे. या संकल्पनेला दिशा देण्यासाठी प्रथम महापौर राजीव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेने संविधान शिक्षणाचा प्रकल्प सुरू केला आहे. विद्यार्थ्यांना कायदे, अधिकार आणि कर्तव्यांची खरी ओळख करून देत त्यांना चांगला भारतीय बनवण्याच्या ध्येयाने हा उपक्रम राबवला जात असल्याचे शाळेने स्पष्ट केले. याच पार्श्वभूमीवर सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन या दिवशी पद्मश्री रमेश पतंगे लिखित आपले संविधान या पुस्तकाचा बुक लॉन्च कार्यक्रम शाळेत आयोजित करण्यात येणार आहे. संविधान या विषयाचा सखोल अभ्यास असलेल्या रमेश पतंगे यांच्या पुस्तकामुळे विद्यार्थ्यांना विषय आत्मसात करण्यात मोठा फायदा होणार असल्याचा शाळेला विश्वास आहे. विद्यार्थ्यांमध्ये संविधानाबद्दल जिज्ञासा, कुतूहल आणि अभ्यासाची प्रेरणा वाढावी यासाठी विविध स्पर्धांचे आयोजनही करण्यात आले. वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, लेखन स्पर्धा, न्यूज अँकरिंग आणि पोस्टर मेकिंग अशा विविध उपक्रमांद्वारे विद्यार्थ्यांना सहभागाची संधी दिली जाईल. विद्यार्थ्यांचे व्यक्तिमत्व केवळ शैक्षणिक गुणवत्तेवर घडत नाही, योग्य मूल्ये, शिस्त आणि संविधानाची समज यामुळेच देशाच्या प्रगतीसाठी सक्षम पिढी घडते. संविधान शिक्षण शालेय पातळीवर राबवल्यास भारताची पुढील पिढी अधिक सशक्त, जागरूक आणि राष्ट्रभक्त होईल, असा विश्वास प्रथम महापौर राजीव पाटील यांनी व्यक्त केला.
शालेय शिक्षणाच्या जोडीला आपण आपल्या देशामधल्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत, घटना ज्या आहेत, ह्या आपण कशा करत असतो, देश कसा चालत असतो, हे कोणामुळे चालत असतो, हे मुलांना कळावं. लोकशाही म्हणजे काय ती कळावं आणि लोकशाही कशामध्येच मुळे चालली जाते हे कळावं. म्हणून हे घटनेवर आधारित असं एक पुस्तक आपण डॉक्टर रमेश पतंगे लेखक जे आहेत पद्मश्री, त्यांच्याकडनं बनवून घेतलेलं आहे आणि त्याचं प्रकाशन जे आहे हे आपण मुलांना इथे आठवी, नववी, दहावी आणि अकरावी, बारावी या विद्यार्थ्यांना आपण शिकवणार आहोत की आपली घटना म्हणजे काय, कशी बनली, ती कोणी लिहिली, ती कशी कशी झाली, यावर आधारित असं हे पुस्तक आहे. हे पुस्तक हे प्रकाशन करत असताना आमचं मेन उद्दिष्ट जे आहे की मुलांपर्यंत घटना पोचावी, त्यांच्या पालकांपर्यंत घटना पोचावी हे आहे आणि त्याला अनुसरूनच या शाळेने मुलांच्या घटनेवर आधारित अशा वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, पोस्टर बनवणे, न्यूज अँकरिंग अशा स्पर्धा ठेवलेल्या आहेत आणि ह्या स्टुडंटला योग्य ते बक्षीस पण देण्यात येणार आहे आणि या बक्षिसाच्या वेळेलाच हे प्रकाशन होणार आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती की ही एवढी चांगली जो विचार जो आहे आमच्या या संस्थेचा, तो विचार नागरिकांपर्यंत पोचावा ह्यासाठी तुमच्या माध्यमांनी आम्हाला सहकार्य करावं.
नमस्कार, यश विद्या निकेतन ग्लोबल स्कूलकडनं आपल्या सगळ्यांना अभिनंदन.
आमच्या शाळेत आम्ही नेहमी प्रयत्न करतो की मुलांना एक चांगला मनुष्य हा घडवला पाहिजे आणि त्याच्यात बाहेर सगळ्या बाहेरच्या भौतिक त्यांच्या उपक्रमांपासून त्यांची जी ग्रोथ होते, त्यांची जी वाढ होते, त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे की त्यांचं जे मनोबल आहे ते जास्त सुधारलं पाहिजे आणि त्यांना एक चांगला भारतीय बनण्याची एक तालीम आम्ही शाळेत दिली पाहिजे. आणि त्यासाठी श्री राजीवजी पाटील यांच्या देखरेखीखाली किंवा त्यांच्या गायडन्सखाली आम्ही विचार केला की कॉन्स्टिट्यूशन ही आम्ही मुलांपर्यंत पोचवली पाहिजे, कारण आज मुलांना कायदे काय आहेत, ते कसे पाळावे, कुठले कायदे पाळावे ह्याचंही कधी कधी भान नसतं. आणि त्यामुळे जर हे शालेय शिक्षणात आपण आणलं तर आम्हाला पूर्णपणे असा विश्वास आहे की पुढची पिढी कदाचित जास्त सशक्त होईल आणि आपला देश जास्त सुदृढ होईल. आणि त्यामुळे आम्ही हे पुस्तक शालेय परिक्र शाळेला शाळेला आठवी, नववी, दहावीमध्ये शिकवण्याचा एक उपक्रम घेतलेला आहे. अकरावी बारावीतही आम्ही ते पुढे नेणार आहोत. आणि ह्या पूर्ण उपक्रमाला सुरुवात करण्यासाठी या पुस्तकाचं बुक लॉन्च आम्ही सव्वीस तारखेला आपल्या जो कॉन्स्टिट्यूशन डे आहे त्याच्या सेवन्टी फिफ्थ ॲनिव्हर्सरीला आम्ही करणार आहोत.